राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज,
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
कोकणातील वलगणीचे मासे नद्या प्रवाहित होत असताना विहंगम दृश्याचे दर्शन. मासे खवय्यांना तोंडाला पाणी आणणारे गोड्या पाण्यातील वलगणीच्या माशांचे मोठे आकर्षण. सुरुवातीच्या पावसाने प्रवाहित होत असलेल्या पोलादपूर तालुक्यातील कामथी नदीवर आडावळे येथील चिखलीकोंडी येथे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने उड्या मारत जाणारे मासे म्हणजेच वलगनचा ग्रामस्थांच्या माध्यमातून टिपण्यात आलेला व्हिडिओ. या वल्गन माशांची सुरुवात झाली की या दिवसात नोकरी व्यवसायासाठी इतरत्र असणारे कोकणवासी सुट्टीच्या दिवशी आवर्जून गावी दाखल होतात आणि वलगणीच्या माशांवर तुटून पडतात. तसेच कामथी नदीवरील चिखलीकोंडीसारखी ठिकाणे निसर्गप्रेमींना देखील आकर्षण ठरतात. वलगणीचा हा प्रकार नक्कीच निसर्गचक्राच्या अद्भुत साखळीचा अनुभव देणारा ठरतो. Bureau report, Jhanjhavat news. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.